श्री स्वामी समर्थ यावर्षी पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्री कृष्ण जन्माष्टमी कृष्ण जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने देशभरात साजरा केला जातो रात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो श्रावण महिन्यातील कृष्ण पक्ष अष्टमीला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल यावर्षी कृष्णाचा पाच हजार दोनशे बावन्नवा जन्मोत्सव असणार आहे या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते तसेच अनेक मंदिरामध्ये मिठाईचा भोग लावला जातो या दिवशी काही उपवास ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात उपवास काळात नुसत्या कोऱ्या चहावर अनेक जण दिवस काढतात दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपालकाल्याच्या दिवशी उपवास सोडतात ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीचं विशेष महत्त्व आहे कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री सिद्धरात्री असं संबोधलं जातं म्हणजेच या दिवशी केलेलं उपाय सिद्ध होतात असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अनेकजण काही उपाय सेवा ह्या करत असतात आणि ह्या उपायांचं या सेवेचं आपल्याला फळ देखील प्राप्त होतं आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सुंदर असा उपाय सांगणार आहे आपल्याला गोकुळ अष्टमीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे हे पान आणल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन धनवैभव आणि समृद्धी प्राप्त होईल त्याचबरोबर तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे हा उपाय आपल्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते सिद्ध होतात म्हणजे त्या उपायाचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल नोकरीप्राप्ती धनप्राप्ती किंवा सुख शांतीबद्दल असेल तसेच मुलांच्या प्रगतीबद्दल असेल कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची कुठलीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी आणि दारिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आपल्या घरात आलेला पैसा हा टिकत नाही कोणत्या ना कोणत्या कौन्त्या कारणातून आलेला पैसा हा घरातून निघून जातो ज्यामुळे घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात तसेच कधी कधी घरामध्ये सर्वजण कष्ट करतात परंतु कष्टाला आणि मेहनतीला योग्य हवा तसा मोबदला मिळत नाही म्हणून यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर गोकुळाष्टमीच्या दिवशी नक्कीच करू शकता त्या दिवशी श्रावणी शुक्रवार आहे आणि या दिवशी गोकुळाष्टमी आलेली आहे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा प्रभावी आणि शुभ दिवस आहे याच दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत ते सुद्धा जुळून आलेले आहेत आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात सर्वप्रथम तुम्हाला गोकुळाष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे लवकर उठायचा आहे तुम्हाला स्नान करायचं आहे जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर तुम्ही ते परिधान करू शकता किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे बाळकृष्णाचा जन्म हा मध्यरात्री केला जातो परंतु गोकुळाष्टमीच्या दिवशी सकाळी आपल्याला बाळकृष्णांना स्नान घालायचं आहे त्यांची पूजा थोडीफार आपल्याला करायची आहे आणि रात्री बारा वाजता तुम्ही त्यांचा जन्म जो आहे तर तो साजरा करू शकता तसेच आपल्याला हा उपाय करायचा आहे अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण उपाय करतो तर तेव्हा ते, ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होत असतं तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान जे आहे तर ते लागणार आहे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्य साधारण महत्त्व दिलं जातं जर तुळशीची पानच नसेल तर त्यांची पूजाच पूर्ण होत नाही ती पूजा पूर्णपणे अपूर्ण मानली जा जाते म्हणून आपल्याला तुळशीच्या पानांचा हा उपाय आवर्जून या दिवशी करायचा आहे उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे परंतु या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही म्हणून तुम्ही आदल्या दिवशी पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुमच्या लक्षात नाही राहिलं तर तुम्ही तुळशीपाशी खाली पडलेली पानं जी आहे तर ती देखील या उपाय करण्यासाठी घेऊ शकता जर तुळशीपाशी पडलेली पानं नसेल तर मग जिथे फुल भंडार आहे तर तिथे या दिवशी तुळशीची पानं विकायला असतात तर तिथून सुद्धा तुम्ही हे तुळशीचं पान आणू शकता आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पूजनीय मानलं जातं ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरात देवी देवतांची कृपा असते त्यामुळे घरात सुख शांती नांदत असते तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं सांगितलं जातं म्हणून तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे आणि म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांचं काही उपाय केले तर माणसाचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलतात म्हणून हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान आणायचं आहे स्वच्छ आपल्याला धुवून काढायचं आहे यानंतर तुम्हाला काय करायचं आहे थोडंसं कोंकू घ्यायचं आहे किंवा लालचंदन तुमच्याकडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध तयार करायचा आहे एक काडी घ्यायची आहे आणि काडीच्या सहाय्याने त्या पानावरती तुम्हाला अगदी एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायचं आहे जसे की नोकरी प्राप्ती धनप्राप्ती मुलांची प्रगती कुटुंबाची प्रगती किंवा इतर जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती अगदी एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहे यानंतर तुम्हाला काय करायचं आहे एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्येच त्या चंदनाने किंवा कुंकुवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे त्यावरती मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं आणि त्या नाण्यावरती तुम्हाला एक तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि ही जी प्लेट आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये दे। बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोर तुम्हाला ठेवायची आहे हा उपाय आपल्याला देवघरामध्येच करायचा आहे दे। त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दे। दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे यानंतर या पानाला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायची आहेत धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा भगवान विष्णूंचा म्हणजेच श्रीकृष्णाचा अतिशय प्रभावी मंत्र आहे तर तुम्हाला या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान श्रीकृष्णांना तुम्हाला तुमची निश्चित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि संपूर्ण दिवस हे पान आपल्याला तिथंच ठेवायचं आहे तुम्ही जर श्रीकृष्ण जन्माष्टमी मध्यरात्री म्हणजेच बारा वाजता साजरी करत असाल तर त्यावेळेस तुम्ही ते पान जे आहे तर ते उचलून पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकता त्याची सुद्धा तुम्ही पूजा जी आहे ती करू शकता हे पान संपूर्ण दिवस आपल्याला घरामध्येच ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे स्नान करायचं आहे आणि ते एक रुपयाचं नाणं आणि तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये तुळस आहे तर त्या तुळशीच्या मुळाशी तुम्हाला हे एक रुपयेचं नाणं आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला पुरायचं आहे आणि जेव्हा तुम्ही हे पान तुळशीच्या मातीमध्ये पुरणार आहे त्यावेळेस तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना ही आवर्जून तुम्हाला व्यक्त करायची आहे तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घराजवळ जिथे कुठे श्रीकृष्णाचे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे दर्शन करायचं आणि श्रीकृष्णांना इतर कोणी व्यक्तींनी तुळशीची पानं अर्पण केलेली असेल तर त्यातलं एक पान हे तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणल्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे असं केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती जी आहे ती टिकायला सुरुवात होते म्हणजेच आपण जे कष्ट करून आपल्या घरामध्ये पैसा आणतो तर तो पैसा जो आहे तर तो टिकतो विनाकारण आपल्या घरातून पैसा हा खर्च होत नाही किंवा हातातून आपल्या वायफळ खर्च जो आहे तर तो होत नाही म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करू शकता जर तुमच्या घराजवळ श्रीकृष्णाचं मंदिर नसेल तर जेव्हा तुम्ही आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची पूजा करणार आहे आणि त्यांना जे आपण तुळशीपत्र अर्पण करणार आहे तर त्यातलं एक पान उचलूनसुद्धा तुम्ही पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी आवर्जून करायचा आहे त्याचबरोबर घरामध्ये सतत वाद होत असेल कटकटी होत असेल घरामध्ये आजार पण असेल आणि आपल्या घराला वाईट नजर लागत असेल घरातल्या व्यक्तींना जर वाईट नजर लागत असेल तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे तुळशीचं एक पान जे आहे ते आपल्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचं आहे खाली उंबरट्यावरती लावू नका जेणेकरून जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये येतो किंवा आतमधून बाहेर जातो तेव्हा आपला पाय त्या पानावरती पडायला नको कारण तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या हातून या दिवशी पाप घडायला नको म्हणून हे पान उंबरट्यावरती ठेवू नका उंबरट्याच्या वरच्या बाजूला म्हणजे जी चौकट असते तर तिथे आपण तोरण लावतो तर त्या ठिकाणी तुम्हाला हे तुळशीची पानं आहेत तर ती ठेवायची आहेत किंवा या दिवशी तुम्ही तुळशीच्या पानांची माळ बनवून सुद्धा आपल्या घराच्या मुख्य दारावरती लावू शकता तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला लक्ष्मीप्राप्ती धनप्राप्तीसाठी घरातील अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे हे दोन उपाय मी सांगितले शेवटचे दोन उपाय तुम्ही दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता फक्त पहिला उपाय हा आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे हे उपाय करताना अगदी मनापासून श्रद्धा भक्ती आणि विश्वासाने करायचे आहेत तरच त्या उपायाचं आपल्याला फळ हे प्राप्त होत असते तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव